नमस्कार, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी बनवणार आहे जाळीदार आणि खूप छान असे अनारसे. तर चला आता सुरुवात करूया एकदम परफेक्ट मापाबरोबर. तर त्यासाठी सगळ्यात आधी मी एक ग्लास हे तांदूळ घेतलेत. हे मी चांगलेवाले घेतले, तुम्हाला लागले तर तुम्ही राशनचे घेतले तरी पण चालेल. फक्त इंद्रायणी सोडून कुठलाही तांदूळ तुम्ही वापरू शकता. आणि तीन ते चार पाण्याने छान मी आता हे धुवून घेणार आहे. धुवून झाल्यानंतर त्यामध्ये मी पाणी घालून एक दिवस एक रात्र असे भिजत घालणार आहे. दुसऱ्या दिवशी परत त्याच टाईमला मी त्यामध्ये थोडासा हलकासा हात फिरवायचा, ते पाणी काढायचं आणि परत दुसरं पाणी घालून आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. तिसऱ्या दिवशी पण मी तसंच करणार आहे. त्यामध्ये हलकासा हात फिरवणार, पाणी काढणार आणि परत दुसरं पाणी मी घालणार आहे. असं कंटिन्यू तीन दिवस करायचं. चौथ्या दिवशी आपल्याला त्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि दोन पाण्याने स्वच्छ पाण्याने हे धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर एखादी चाळणी घ्यायची आणि त्यावर हे आपल्याला पूर्ण पाणी निघून जाईपर्यंत आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत. आणि नंतर एक स्वच्छ कपडा घ्यायचा, त्या कपड्यावर हे पसरवायचे आणि एक ते दीड तासासाठी आपल्याला पसरवून घ्यायचे आहेत, सुकवून घ्यायचे. सुकल्यानंतर त्याचे तुकडे पडतील अशा प्रकारे आपल्याला एवढा सुकवायचा आहे. व्यवस्थित सुकवून झाला की तुम्हाला लागेल तर तुम्ही गिरणीतून दळून घेतला तरी चालेल. मी मिक्सरमधून एकदम बारीक करून घेणार आहे. एकदम छान असा बारीक झाला आणि लाडू जसे तयार होत आहेत तसं एकदम ओलसर आहे, मस्तपैकी त्याचा लाडूसारखं तयार होत आहे पकड एकदम. आणि एक ग्लास तांदूळला बरोबर एक ग्लास मी साखर घेतली आणि ते मी बारीक दळून घेतलेली आहे. तुम्हाला लागलं तर तुम्ही गूळ घातला तरी पण चालेल, पण माप परफेक्ट ठेवायचं. एक ग्लास तांदूळ तर एक ग्लासच गूळ घ्यायचा, म्हणून मी एक ग्लास तांदूळाला बरोबर एक ग्लास पिठी साखर घेतली आणि व्यवस्थित मिक्स करून झाली. तांदूळ ओलसर असल्यामुळे लगेच त्याचे असे गोळे बनत आहेत. असे लाडूसारखे लाडू आपल्याला पॅक करून घ्यायचे आहेत. जेवढे बनतील तेवढे बनवून घ्यायचे. माझे परफेक्ट एका ग्लासामध्ये असे चार लाडू बनवून झालेत. आणि हे पण लाडू बांधून मी पॅक बंद डब्यामध्ये, म्हणजे ज्यामध्ये हवा वगैरे लागायला नको असं पॅक डब्यामध्ये ते बांधून ठेवायचे आणि ते पण परफेक्ट आपल्याला तीन दिवसासाठी ठेवायचे आहेत. तीन दिवसानंतरच ते बनवायला घ्यायचे, म्हणजे छान व्यवस्थित मुरतात. तीन दिवस झाले आणि त्यातला एक गोळा मी आता काढणार आहे आणि बाकी हे तीन मी घरी दिवाळीसाठी घेऊन जाणार आहे. मला उशीर झाला आहे, मला हा व्हिडिओ आधीच टाकायचा होता पण थोडे कामं असल्यामुळे झालं नाही माझं. आणि आता थोडंसं दूध त्यामध्ये घातलं आहे मी दोन छोटे चम्मच आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं दूध घालून किंवा पाणी घालून आपल्याला गोळा भिजवून घ्यायचा.
आणि नंतर बनवायला घ्यायचे आणि छान गोळा झाल्यावर ते थापून घ्यायचे. जर तुम्हाला खसखसवर थापायचे असले तर बोटांच्या सहाय्याने खाली खसखस घालून त्यावर थापून घेतले तरी पण चालतात. आणि छान असं थापून झाल्यावर वरून मी खसखस त्याला लावलं आहे आणि एकदम मीडियम असं तेलामध्ये तळून घ्यायचा. जास्त गरम झालं तर ते जळतात आणि कमी असलं की कच्चे राहतात, वातूळ बनतात, म्हणून मीडियम तला तळून घ्यायचे सॉरी. आणि काही मी बघा हे मी घरी बनवलेत गेल्यावर, हे पण परफेक्ट असे मस्त आलेत. पण नंतर थोडंसं खसखस संपलं, चार ते पाच राहिले तर त्याला नाही लावलं मी. पण आधीचे जे मी बनवले ते ज्या दिवशी बनवले ते त्याच दिवशी दहा ते बारा सगळे संपले. रिषभने, त्याच्या पप्पांनी, आम्ही तिघांनी मिळून पण लगेच ते संपवले आणि खूप छान जाळीदार कुरकुरीत मस्त असे आलेत. आणि तुम्हाला दिसत असेल की किती छान अशी जाळी त्याला उमटलेली आहे. तर परफेक्ट मापाने अशाच प्रकारे तुम्ही बनवून बघा, तुमचे परफेक्ट असेच येतील. आणि कितपत कुरकुरीत झाले आणि व्यवस्थित झाले ते मी तुम्हाला दाखवून देते. एक तोडून तुम्हाला जाळी पण दिसेल आणि किती छान झालं आहे ते पण दिसेल की किती मस्त असे झाले ते. तुम्ही पण बनवा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीबरोबर. बाय.